केली आका आज तू?
उंबरवड्याची आमटी केली या आणि त्यात सगळं केले आणि शिजाय घातले या का बघा.
हां. मस्त अशी आकानी उंबरवाड्याची आमटी केली.
आमटी केली.
आता कशी आमटी केली ती नक्की सांगते आका, आहे का नाही?
हम्म.
चला तर मग आता मस्त रेसिपीला सुरुवात करू छानपैकी.
हम्म.
दाखव आता काय काय घेतलं ती. काय करतेस अक्का?
काय नाही, आता उंबरवड्या करायच्यात.
काय उंबरवड्या?
हम्म.
उंबरवड्याची आमटी चालतंय.
हा, उंबरवड्या करायच्यात आता बघा कशी.
तुझ्या पद्धतीने ना मस्त अशी उंबर वड्याची आमटी.
हम्म.
आता साहित्य काय काय घेतले सांग लवकर आता.
उंबरवड्याची आता हे खोबरं घेतल्यात, तीळ घेतल्यात, कोथमीर घेतली, कांदा घेतलाय, आलं घेतलंय, लसूण घेतलाय आणि कढीपत्ता, मीठ, हळद, घरचं मसाला, ही गर ही धना पावडर, ही घरकुल मसाला आणि ही गरम मसाला.
हम्म हम्म हां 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 हम्म हां धना पावडर, हां गरम मसाला, हम्म
ही आमटीला खलून घालायचं.
हम्म हम्म ही बेसन पीठ आणि ही ज्वारीचं पीठ.
ह्याच्या उंबरवड्या ही ही उंबरवड्याला मळायचं असं मिचका करून आणि ती ती मग ती आत भरायचं.
उंबर बरं चालतंय. बरं हां टाक आता
हं,
लाल टाक आता मीठ टाकून घेते ना, चटणी आणि मीठ.
हं, हं, हं,
आता ह्याचा मस्त गोळा मळायचा ना का?
हं,
घे आता मळ छानपैकी. ह्याच्यात ना अजून एकदा सांगते तुम्हाला, ज्वारीचं बेसन पीठ, ज्वारीचं पीठ आणि लाल तिखट, थोडीशी हळद आणि मीठ टाकलंय. आता घट्टाचा गोळा तिंबून घ्यायचा छानपैकी असा आहे ना.
हं, हं. हा
आता मस्त छानपैकी असं तिंबून घ्यायचं ना.
हा, असं सगळा एकजीव करायचा.
काय नसलं ना भाजीला अशी मस्त अशी उंबर वड्याची आमटी करून बघा, दोन भाकरी जास्त खाताल.
हं,
असे बनवा आकाच्या पद्धतीने छानपैकी. असा गोळा मळून घ्या छानपैकी. का कशी मळते बघितलं का, कसा हालतोय हात लुकू लुकू. <laughs> मोळ्या उचल्या तिने, मोळ्या बरं का उसाच्या.
हं,
हाय चुटू चुटू पळायची मोळ्याचा ऊस घेऊन. आमच्या आकांनी कष्ट केले अहो, त्यासारखं कोणी नाही कष्ट केलं. हां आता का बघा असं मळून घ्यायचं ना.
हं,
आता असा घट्ट गोळा मळून घेतला एकदम असा गोल गरगरीत आहे का ना. ह्याला आता भिजत ठेवायचा दहा पंधरा मिनटं ते.
हं. हा,
हां
असं झाकून ठेवायचा
हां आता तर मिश्रण करून घ्यायचं ना.
आता. हा,
पेटव आता मस्त गॅस.
मस्त पेटावलाय गॅस आता, मस्त कढई ठेवली ह्याच्यावर अक्कानी. आता काय टाकते?
खोबरं भाजून घेते की.
हां टाक आता.
कडे मांडली, गॅस पेटवला आहे.
घे आता बा.
खोबरं भाजून भाजून घे.
खोबरं भाजून घ्यायचं छान छान लागत मोदकाची आमटी आका.
हम्म. खाऊन बघा की करून बघा.
हां
केल्यावर कशी लागते, चव कशी देते.
हा ना, जुनी पारंपरिक पद्धत ही अशा आमट्यांची आहे ना का. मोदकाची आमटी,
वड्याची आमटी.
वड्याची आमटी, शिपी आमटी बी करायची का एकदा? तुला येते का?
येते की.
बरं मग एकदा कर मस्त शिपी आमटी हं, छानपैकी फेमस आहे शिपी आमटी. घे आता मस्त लालसर भाजून घेतलं ना मस्त.
हं, लाल भाज
आता खोबरं भाजत आलं छानपैकी असं खरपूस आहे ना.
भाजत आलं तर
खोबरं झालं भाजून काढून घेतलं. आता तीळ टाकून घे.
तीळ भाजायचं.
तर असं भाजून घ्यायचं लालसर, मग छान वाटण होतं आहे का नाही.
हं.
हे काय करायचं पण आका?
ते बारीक करून त्यात भरायचं.
सारण करते का?
हं. त्या उंबरवाड्यात भरायचं.
हा का? बरं वड्यात भरायचं ना सारण मस्त असं.
हं.
हे गावरान तीळ येतं गावाकडलं.
चांगलं लागतात.
हम्म असं भाजून घे छानपैकी. आता मस्त तीळ भाजून झाले इथं छानपैकी. आता कांदा टाकून घ्यायचा.
आता कांदा बा परतून घ्यायचा.
कांदा पण परतायचा. हे आता आमटीला ना वाटणाला.
टाका
हा टाक की,
टाका.
त्यातच टाकायचं. हा टाक. लसूण आणि ती टाकून परतून घ्यायचं एकट्या सगळं.
हं.
छान असं अद्रक लसूण आणि कांदा मस्त परतून घ्यायचा आहे ना का.
हं, कांदा असं लाल भाजल्यावर मग ती चव देतं.
छान परतून घ्यायचं असं. हा ना.
आणि तरी ते पांढरा ठेवल्यावर पांढरं उमाटतं.
हम्म
कचा कांदा ठेवल्यावर कचा ठेवायचाच नाही कांदा.
उघडीत वास येतो आहे का नाही असा.
हं, हं.
थोडंसं तेल टाकून घेतलं आहे का नाही.
हा म्हणजे भाजत.
छान परतून घ्यायचं असं लाल होसर कांदा आहे का नाही.
करून खायचं आम्ही, पण पाटा राहायचा जवळ खसा खसा पाट्या वाटा येतं तिथलं तिथं.
हां
मग ते पाटा वरूचा धुवून घ्यायचा त्याला, वाया जात नव्हतं काय.
हां
आता हा पाटा वरूचा कशाला त्याला.
आता पाट वरवाट कांदा खोबऱ्याचं वाटण वाटून.
दगडावरचं दगडावरचं खाणं चांगलं होतं.
हम्म
चव द्यायचं दगडावरचं.
हा ना.
हं.
वाटण छान लागतं. पहिले वाटून काढूनच भाजी करायची आहे ना का?
द दर दिवसानं वाटून भाज्या होत्या.
हा ना.
काय नसलं तरी कांदा लसूण भाजायचं आणि पीठ भाजायचं बाजरीचं आणि आमट्या करून खायचं.
हां. बघा,
म्हणायचं किती गोड झाली बघा.
<laughs> पहिले तसंच होत आहे का नाही?
आता काही बी घाला.
आता शंभर मसाले घातले तरी भाजी बनत नाही छान आहे का नाही?
बनायला त्या करीतच नाही तर त्याच्यात वरण पिकून
<laughs> नाही कशा देते मन लावून स्वयंपाक सारी करतात आका, आज थोडी.
ते झालं.
तुमच्या काळातलं वेगळं होतं, आता सारं इलेक्ट्रिक झालं आहे का नाही?
केल्यावर सारं होतं, नाही केल्यावर काहीच नाही.
हा ना. मग काय.
जटा त्रास खाय नका म्हणते ते.
हम्म.
आता कसा टमाटर कसा कांदा का वाटून घालतात ते काय पाहिलं सोबत कालवण होत.
नाही, कांदा भाजून त्याला छानपैकी आहे का नाही?
आज भाजलाय.
आता हां, आता वाटण्यात सांग काय काय त्या भरायचे.
आता हे तीळ आणि खोबरं आणि कोथमीर बारीक करायची.
हं. हं. खोबरं, हं. तीळ वाटून घेऊ.
तीळ
हे वाट आता आता मस्त वाटण केलंय लस खायचं खोबऱ्याचं आणि तिळाचं.
ह्याचा एक जीव केलाय आता.
हं, घे काढून आता. हं, टाक लसूण खोब ते कांदा खोब ते कांदा आलं लसूण, हं, आणि थोडीशी कोथिंबीर. मस्त वाटून घेऊ हे. झालं का वाटण बघ.
हे काय वाटण वाटण हा मिक्स करायचं
आता मस्त वाटण करून घेतलं हे. मस्त कोथिंबीर, हं, लाल तिखट, थोडंसं मीठ, हे मिक्स करून घ्यायचं छान.
थोडं, एक जीव, हा एक जीव करायचा आणि त्या मोदकमध्ये भरायचं भरायचं म्हणजे ती उंबरवड्या तयार करायची.
मोदकामध्ये भरायचा. हां, चालतंय. बरं चालतंय.
करू का आता?
आता ही मिश्रण ह्यात भरून आता ती मागाशी मळलेला का भिजले का छान?
आत भरलं ही खोबरं तीळ या चांगलं भिजलं ह्या का ह्या बघ कसलं चांगलं भिजलं.
दाखव दाबून. मस्त आता भिजले. आता मोदक करते ना.
हा हे बघ,
आता गोळं लाटून घ्यायचं छोटा छोटा असं आहे का नाही? आता अशा मस्त गोळ्या करून घेतल्यात ना का?
हे काय एक
अशा गोल गरगरीत गोळ्या करून घ्यायच्या. मोदक करते आता, लाटून घेते.
हलक्या हातानेच आहे.
आता बघू शकता इथं मस्त आकार लाटून घेतले. अजून लाटून घेते का?
एक दोन घेते की.
बरं चा चालतंय बरं. आता आकाने मस्त असं लाटून घेतलं आहे ना आका. आता कसं भरायचं सांग आता.
हे काय असं भरायचं, असं भरायचं,
हां, असं घ्यायचं
असं भरायचं, असं भरायचं,
हा ना. हां
असं भरायचं आणि असं करायचं.
हां,
असं करायचं.
दाखव माझ्या हातात. हो का, असा मोदक करून घ्यायचा छानपैकी आहे का नाही.
हम्म.
कर आता सगळं असंच.
हम्म.
अजून एक दाखव करून छानपैकी अशी म आमटी, छान असा मोदक. आता इथं मस्त मोदक भरून घेतात आहे ना का.
हम्म.
आता आमटीची तयारी करू. पेटव गॅस. कढई ठेवायची आता तीच मग भाजलेली आहे का नाही.
हम्म.
तेल टाकून घ्या आता. आता तेल टाकून घ्यायचं आहे ना का.
हम्म.
दोन पळी तेल टाकून मस्त आपण लसूण खोबऱ्याचं वाटण केले ना का.
हम्म.
कांदा लसूण आलं टाकून छान वाटण केले.
आलं.
आता बघायची किती छान आमटी होते आहे का ना का.
हम्म.
तेल तापलं का? आले तापत. छान असा कढीपत्ता टाकून घ्यायचा आमटीला, त्यामुळे आमटी छान होते आहे ना का. तर मस्त आमटी अशी परतून घ्यायची त्यात आहे ना का.
हम्म. होतो का?
आता लसूण खोबऱ्याचं वाटण टाकून घेते छान. आता त्या मसाला परतून घेते आता लसूण खोबऱ्याचा आणि कढीपत्ता टाकून घेतलाय.
हम्म.
आकाच्या पद्धतीने अशी छान आमटी करून बघा, खूप छान होते. आता काय टाकायचं? मसाला छान परतलाय आता.
मसाला टाकायचा आता तिखट.
हां अशी मग हां टाक.
आता हे टाकायचं सगळं आणि हे परतायचं पुन्हा. एक जीव करायचा सगळ्याचा, म्हणजे फोडणी बसते.
छानपैकी अशी फोडणी बसते.
हम्म.
आता मसाला परतून घ्यायचा छानपैकी. नक्की करून बघा अशा आकाशाची पद्धतीची आमटी.
मग मसाला कसला झाला ह्या का.
हम्म, मस्त झालं. आता पाणी टाकून घ्यायचं.
पाणी ओतून घ्यायचं आणि मसाला.
आता मस्त अशी एक उकळी आणायची आका आहे ना.
हा, त्यात सोडायचं ते मोदक सोडायचं उकळी फुटून, उकळी येऊन
आणि मग काय करायचं, मोदक सोडून घ्यायचे आता. छान उकळी येऊ द्या आता आहे का नाही. बघू शकता आता कसा कट आलाय छानपैकी. का दाखव, मस्त कट आलाय. आता ते सोडून घ्यायचं. आता हे सोडून घ्यायचे मोदक त्यात छानपैकी. बघू शकता आता मस्त असा कट आलाय भाजीला. आता दाखव हलून, कट आला का?
पळी.
बघू शकता आता मस्त अशी आमटी झाली.
बघा मोदकाची आमटी कशी खमंग झाली आहे का.
बघा कशी झाली,
मटणाच्या भाजीला सगळं मागं सारण.
मटणाला काय करता असली झाली आहे. बघा कशा शिजत आहे, कसं उकाळल्या,
हम्म दोन भाकरी जास्त खाताल आहे ना का.
तरी किती आली बघा वर.
हम्म छान कट आलाय असा. हम्म
बघा आता योग
कसा कट आलाय बघू शकता.
कसा कटा आलाय कशी.
गरम गरम ज्वारीची भाकरी आणि आमटी मोदकाची.
ज्वारीच्या भाकरी, आमटी, कांदा खायचा त्याच्याबरोबर.
हम्म आमच्या तनिष्का लय आवडते, बसली तनिष्का.
आणि मग बघा कांद्याने तर किती चव.
<laughs> हाय ना तनिष्का, तोंड कशाला दाखव लाखव कशी केली अक्कानी.
हा बघ बघ
हम्म आवडते का तुला आमटी?
आवडती का जस खा, कांदा ही घेऊन लिंबू.
हम्म चालतंय. कोथिंबीर टाकून घ्यायची अशी छानपैकी.
बघा
बघा आता भाजी कशी झाली
किती झाली भारी
आमटी.
महत्वाची आमटी बघा.
वास तर खूप छान येतोय आका, बघू शकता.
हं, हं.
हम्म छान झाली. अशी करून खा. कशी वाटली सांगा मला आता, सांगा आता.
असली आमटी करायची, त्यात ह्या उंबरवाड्या सोडायच्या आणि मग त्या भाकरी करायच्या, कांदा लिंबू घ्यायचं आणि खावायचं आणि मग सांगा मला कशी झाली ती, कशी चविष्टीला कशी झाली काय सांगा मग.
हम्म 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 हम्म
आणि पुन्हा सांगा काय करायचं ते.
बरं चालतंय.
हां Bye bye
मग आता बाय बाय कर. bye bye सगळ्यांना. आकाची मोदकाची आमटी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
bye bye
छानपैकी आता शिजली, आता आम्ही मस्त जेवण करणार आहे. चालतंय, हां कर.
bye bye.
चालतंय, बाय बाय.